शुभ सकाळ सर्वांना. आता आज छान मस्त तांदळाचे धिरडे करणार आहे मी. तर पीठ भिजवून ठेवलं होतं आधी मी थोडंसं आहे ना मीठ वगैरे टाकून चवीनुसार. त्यानंतर शेंगदाणे दोन तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण आहे ना आणि अद्रकचा एखादा तुकडा असेल तर मस्त छान दळून घ्यायचं पाणी टाकून, ते छान मिक्स करायचं आणि तव्यावर आहे ना छान असं मिश्रण टाकून द्यायचं जे आपण केलेलं असं तांदळाचं असं छान. तर हे धिरडे ना खूप छान लागतात खायला, हेल्दी पण असतात. पीठ मी दळून ठेवत असते धिरड्यांसाठी, मुलांना खूप आवडतं. वाफवून द्यायचं असं थोडंसं ना ताट वगैरे ठेवून, नंतर त्यावर छान मॅगी मसाला टाकलाय मी.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून आपल्या रूपाली व्लॉगमध्ये स्वागत करते. आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य देतो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. तर चला, सगळं आवरून ठेवलंय घरातलं सगळं आणि भांडे वगैरे भरपूर भांडे होते आज, एवढे सगळं आवरून ठेवलंय आता. आणि मी मी मळ्यामध्ये चालली आता. कपडे पण आज आहे ना बरेच कपडे पण होते धुवायला, दोन गॅलऱ्या फुल भरल्यात. तर आज आम्ही मळ्यामध्ये चाललोय. आईंनी मस्त आहे ना हळद वगैरे लावायची आहे. बघा पूर्ण असं आहे ना एकदम दोन्ही गॅलऱ्या पूर्ण गच्च भरलेल्या आहेत, कपडे वाट टाकायला जागा नाही आहेत. रिलिंगवर इथं खिडकीवर वगैरे सुद्धा टाकून दिले मी. आणि गुलाबाची फुलं दाखवतो तुम्हाला. त्या दिवशी आपण झाड आणले होते ना, इतके छान असे मस्त फुलले आहेत ते दोन फुलं, छान असे बघ एकदम मस्त छान दिसू राहिलेत ना. ते कुंडीतच ठेवले, अजून लावेल नाही, आता मळ्यात गेल्यावरच लावणार आहे. त्याच्यामुळे एकदम छान अशा कळ्या एकदम छान फुलल्या आहेत, पाकळ्या वगैरे एकदम अशा दाट आहे मस्त त्याच्या.
तर इथे मावशींकडनं आम्ही जात जाता केळी घेतल्या, छान केळी दिसल्या. इथे केमिकल वगैरे म्हणजे असं नाही का मारलेलं लावलेलं असतं वगैरे किंवा इंजेक्शन असतात असं काहीच नाही. केळी घेताना ना काळ्या टिपक्यांच्या अशा केळी बघून घ्यायच्या मस्त, त्या खायला पण छान असतं ना, आपल्याला आहे ना त्याने काही त्रास पण होत नाही. वेट गेन करण्यासाठी खूप छान आहे. तर माझा आता डाएट चालू सध्या, त्यामुळे मी केळी बऱ्याच खाते, लहान मुलांना चांगले असतात. तर आम्हाला आज आहे ना मूग वगैरे कोथिंबीर म्हणजे असं धने वगैरे भरपूर काही लावायचं आहे शेतामध्ये भाजीपाला, त्यामुळे मिस्टर आहे ना मुगाचं बी घेते आता.
आईने एकदम छान अशी रांगोळी काढली बघा आज पण, मस्त ना, छान अशी फुलांची रांगोळी काढली. कालची बहुतेक ही, आजची नाही, कालची रांगोळी ही. देवपूजा वगैरे केलेली छान मस्त. मनी माऊ आपली कशी बसली मस्त आहे, कशी बघते डोळेवर. इथे ना आईने बी टाकलं होतं बघा मिरचीचं छोटे छोटे रूप उगलेलं आहे मस्त, पूर्ण याच्यामध्ये नारळाच्या याच्यात टाकलं होतं. आणि हा आहे ना याचा वेल वाटतो मला, दोडके सॉरी दोडक्याचा नाही गिलक्याचा वेल आहे हा, नारळावर काढून दिला बा, रामफळीच्या नारळाच्या झाडावर काढून दिलेला आहे हा वेल. आणि इकडे ना भोपळ्याचे पण वेल उगलेत, आता दाखवतो तुम्हाला मी छान. हा वालाच्या शेंगाच्या, आमच्या इथल्या वालाच्या शेंगा पण खूप मस्त लागतात. त्याला थोडी आळी पडली सारखी नाही असते, त्याला हे करावं लागेल, तुटला पण आहे बहुतेक तो. हे बघ मोठा आळा झालेला आहे वेल, आणि इतक्या छान शेंगा लागतात त्याच्या. हिरवा वाल असतो, तुम्हाला हिरवा लाल वाल म्हणजे त्याच्यात प्रकार असतात ना. तुळशीचं झाड वगैरे उगलेलं आहे, रामफळीचं पण इथे झाड उगलंय. थोडंसं ना गवत काढावं लागेल याला थोडा. बघा ही हळद
तर हळद लावण्याचा आमचा प्लॅन आजचा फसलाय. पावसाने पुन्हा आहे ना हजेरी लावली आहे. दोन तीन वेळेस नांगर फिरवला तरी म्हणजे नाही का वावर पलटी वगैरे केलं, पण इतके त्याच्यामध्ये घाण आणि इतकं पावसामुळे इतकं आहे ना हे जात नाही आहे, हळद लावण्याला चान्सच नाही आहे. त्याच्यामुळे काय आता नंतरच उघड झाल्यावरच हळद लावणार आहे आता आम्ही. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया असं असतं हळदीचं. मी नंतर लग्नानंतरच बघितलं हे, आधी काही नव्हतं. हे छान मस्त लक्ष्मी कमळाचं फुल आहे, आईंना माहीत नाही आहे, त्यांनी गाडग्यात ठेवलेले आहे. वर्ष झाले याला. आता आता जेव्हा आपलं घरचं चांगलं छान व्यवस्थित आवरेल तेव्हा मस्त म्हटलं छान असं गार्डन वगैरे करूया, तेव्हा काहीतरी करेल मी. तर असं असतं लक्ष्मी कमळ, खूप छान असते वास्तूनुसार आपल्या घरात.
आमच्याकडे ना वालाच्या शेंगा, भोपळ्या, गिलके खूप छान मस्त.
शिवा पडला बाबू.
आंबाड्याच्या भाजी पडलं का हो दादा? याच्या मावा पडला वाटतं.
नाही नाही कुठे नाही रे,
मग काय अशी का बरं दिसू राहिली ती? रोग पडला का? नाही का? तर पावसामुळे झालं का असं?
पाऊस आणि ते फोडून येते.
छान ना छोटे छोटे भोपळे आलेले बघा, मस्त छान असे फुलं पण लागलेत त्याला. तर टमाट्याचं पण झाड आहे तिथं मध्ये, टमाटे पण आले छोटे छोटे टमाटे मस्त. पण मी काही तिकडे जात नाही, आमच्या इथं खूप अडचण आहे, ते साफ करावं लागेल. ओ दादा टमाट्याचं झाड पण किती भारी इथं, तुम्हाला दाखवते मी. पण मला ना जरा भीती पण वाटते खरं सांगायचं तर, कारण कसं पावसा पाण्याचं ना दिसत असेल छोटे छोटे टमाटे बघा इथं दिसत असेल तुम्हाला. म्हणजे भाजीपाल्याला आपल्या आता पावसाळा आहे ना, टेन्शनच नाही पावसाळ्यामध्ये. मध्ये पण आलेले आहेत ते बरेच असे मस्त. नारळीला पण असे मस्त छान नारळ आलेले आहेत आपल्या, भरपूर नारळ आले.
त्याला पप्पू आला त्याला पाडायला लावतो परत नारळ.
हा ना मस्त नारळ झाले. विराला तर खूप आवडतं नारळाचं पाणी.
इकडे घ्यायला येणार रे, हे सोडायला येईल ना.
कोणाला? विराला ना?
हा मग त्याला ते बाया कोण असेल तर आणायला.
हा तेव्हा आकडे आहे का पण त्याला? हा
फुलं खाली टाकायची खाली. थांब, मी तुला करायला देते, सांगते तुला.
<laughs> पडल्या समजेल तुला. पडशील.
आता तू ते काय लय करतोय पाण्यात.
अजिबात ऐका ना, एक पॅन्ट ऐक्या बसत होते, पडलं पडलं पाण्यात.
झालं बरोबर आता. आ?
कपडे सगळे शिवणी वल्ले करून टाकले. आता
मध्येच काय सांगितलं?
अजिबात बाहेर निघत नाही मग तो. घरी पण असंच करतो तो बाथरूम मध्ये पण. आता इथे एकदम मस्त मोकळं आहे. कपडे धु आज पाणी. शिवाजीला कपडे धु लागू राहिलाय, हसू राहिलंय मस्त. दादा का रे त्याला मज्जा वाटू राहिली.
अरे इकडं नको जाऊ. इथं कपडे धुई ना, कपडे धुवायचे नाही.
वैताग देतो राहत.
घे दे, हे बघ, ये कपडे धुई.
तिकडे नको जाऊ शेवाळे, तिकडे पाय सरतात.
माझ्या वाटत येते.
एकदम मस्त झाले स्वच्छ आता, एकदम भारी. आईनी ना सकाळी एक तास स्वच्छ करत होत्या त्या, असं गवत वगैरे सगळं काढून टाकलंय. मस्त पाणी आता बंधाऱ्याचं तिकडनं. तरी आता पाऊस नाही, पाऊस असल्यावर भरपूर इकडे इथपर्यंत राहतं, म्हणजे भरपूर पाणी असतं त्या मानाने आहे बरंच आहे.
अरे अरे
नको दादा, छोटासा वाळ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. कोणा कोणाला समजतं नदीवर वगैरे जाऊन कपडे धुवायला आवडतात. मम्मीकडे पण अशी मोठी नदी ना, आम्ही जातो दिवाळीला वगैरे जायचो नसतं. आता आता तर एवढी हे नाही, आणि घरी घरी घरोघरी नळ वगैरे पोचलेत, घरोघरी पाणी वगैरे आता. पण बऱ्याच अजून गावांमध्येच पाण्याची टंचाई असते. मस्त वाटतंय ना असं <laughs> नदी किनारी असं हे केल्याचं असं फिलिंग असतं ना, मस्त भारी वाटतंय.